आम्हाला 49,913 मतं ठरलेली आहेत. मला इशारा दिला गेलाय, आम्ही ब्राह्मण समाज जागा झाला तर भास्करराव तुम्हाला लय जड जाईल. म्हणजे तुम्ही कुठल्याही समाजाबद्दल काहीही बोलायचं, बरोबर आहे? बाकीचा समाज हा सगळा गारटलाय, बाकीच्या समाजामधलं रक्त सगळं सगळं थंड पडलंय. तुम्ही तेवढे जागे होणार, तुम्ही तेवढे जागे झाल्यानंतर कोणालाही काही करणार. लेखणीचा दहशतवाद, दहशतवाद ना तो हाच लेखणीचा दहशतवाद आहे, लक्षात ठेवा. पत्रव्यवहार करायचे लोकांच्या विरोधात, निनावी पत्रव्यवहार करायचे, खोटे नाटे पत्रव्यवहार करायचे आणि प्रत्येक गोष्टीला जातीचा रंग द्यायचा, जातीचा रंग द्यायचा. मित्रांनो, हे आज जरी घडलं असेल तरी हे आजचं नाहीये. येणारा काळ हा तुमच्याकरता सर्वांकरता खूप अडचणीचा आहे. सावध राहा. माझं काय, माझं काय, हा काळ आजचा नाहीये. 2009 साली मी पहिल्यांदा उभा राहिलो, बरोबर आहे? तेव्हा पहिल्यांदा उभे राहिलो तेव्हा माझ्या विरोधात कोण उभे राहिले होते? हा, अरे बोला ना जोरात, काय झालं काय तुम्हाला? नातू उभे राहिले होते ना त्यावेळेला काय म्हणत होते भाजपवाले आणि माझ्या विरोधात ते आमचे बामवाले, छम छम, माहिती आहे की नाही? भाजपवाले भेटायचे आम्हाला, भास्करराव आता नकोच ते बघायला, आम्हाला 49,913 मतं ठरलेली आहेत. बर, आणि पुढं रामदास कदमांना एवढी एवढी पडते आणि मला तुम्हाला नाहीच पडायची फार काय म्हणायचे ना. काय झालं, किती नंबरला गेले ना तू? किती नंबरला गेले? 3 नंबरला गेले. 1 नंबरला कोण आला? मीच आलो की नाही आलो? हे 2009 सालचं गणित लक्षात घ्या. 2014ला शिवसेना भाजपाची युती तुटली, तुटली ना? पुन्हा उभे कोण राहिले? आ, अरे नथुलाल उभी राहिली ना का नाही? विजय भोसले काय? अरे ते 2019 ला का नाही? 2014ला काय ते मला वाटतं त्याची युती काहीतरी झाली, विजय भोसले काय झाली, मी तेच म्हणतोय. विनय नातूच उभे राहिले, पडले. किती नंबरला गेले ते? पडले, मरू दे किती नंबरला जायचे ते जाऊ दे, पडले का नाही पडले? बरोबर आहे. 2019ला पुन्हा निवडणूक झाली, समजून घ्या.
शिवसेना भाजपाची युती झाली होती, बरोबर आहे? या भाजपवाल्यांनी कोणाला मदत केली? त्यावेळेस कोणाला मदत केली? बेटकरांना मदत केली. केली का नाही केली? 2019ला भाजपने बेटकरांना मदत केली आणि कालच्या खेपेला त्यांनी माझ्या विरोधात राजू बेंडलला मदत केली. आजच्या बैठकीला अनन्य साधारण असं आपल्या महत्व आहे. ही निवडणूक कोण जिंकला आणि कोण हरला याला महत्व नाहीये. कोण काम करणार आणि कोण काम करणार नाही याला महत्व नाही. रामभाऊ बेंडलांसारखं एवढं सर्वोच्च नेतृत्व ज्यांनी तुम्हाला हाताशी धरून संपवलं ते मला संपवायला बघतील. यात नवीन काय आहे रवी भाऊ? यात नवीन काय? ते मला संपवायला बघणारच. आणि हा शेवटचा वार आहे की समोरासमोर ते लढून मला हरवू शकत नाही, समोरासमोर ते माझ्याशी दोन हात करू शकत नाही. करू शकतील काय? ते करू शकत नाही. माझ्या शब्दाला ते पुरे पडू शकत नाही. माझ्या कामाच्या जवळपास पण ते नाही आणि माझ्या संपर्काच्या जवळपास ते नाही. मग अशा पद्धतीनं काहीतरी माणसाला बदनाम करायचं, खोटं नाटं सांगायचं. मोरे साहेब हे मिलिटरीतलं धोरण आहे, तुम्हाला माहिती आहे. खच्ची करायचं एखाद्याला, त्याच्याबद्दल अफवा पसरवायच्या. बेंडल साहेबांच्या बद्दल अशाच अफवा पसरवला नाही. पसरवला का नाही पसरवला नाही? काय त्यांना का ते काम करत नव्हते आमदार म्हणून? करत होते ना सामान्य माणसाचं. हे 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 म्हणून याच्यापासून सावध राहा. झाल्या गेल्या परवांच्या चुका ज्या काय असतील त्या चुका सोडा. झालेलंच आहे. बरेचसे लोक, हा यातलं एक महत्वाचं सांगायचं झालं, सांगू काय थोडंसं का नको? का तो घाबरले बाय? काय घाबरू नका अजिबात. तुम्ही घाबरले बाय काय? तुमचं नाव काय? गावडून तुम्ही घाबरले बाय? काय नाही, पूजा कोण सांगायला नाही तर मी येईन. तुम्ही जो काळजी करू नका अजिबात. हे कधी आपल्या घरात पूजा घालतात काय बघा. काढायला लागलो तर सगळंच काढीन, मग सोडणार नाही अजिबात. हा त्या बात सगळंच काढीन, मग तर काय सोडणार नाही. लढायचं ना हात ना बरोबर का आपण गावाला गेला तर अहो नको असं नाही ना, फारच जरा कडक वाटतंय असं नको ना काय, म्हणजे माझं बोलणं असं मला म्हणायचं. आणि म्हणून 2009 साली मी उभा ते सांगायचं राहिलं. 1993ला 92-93ला तात्यासाहेब वारले, माहिती आहे की नाही? तेव्हा निवडणूक लागली, आम्ही सेनेचे, आम्ही ह्यांचेच प्रचार करत होतो. हे जे आता बोलतात ना माझ्यावर सुसंस्कृत, सुसंस्कृत म्हणजे हे जेव्हा टाळ्या माझ्या आईवरून शिव्या दिल्या तेव्हा हे टाळ्या वाजवत होते, बघितलीत की नाही तुम्ही? कोण नातू टाळ्या वाजवत होते का नव्हते? पण आमच्या आईबद्दल शिव्या दिल्या तर नातूनी टाळ्या वाजवल्या तर ती संस्कृती का? तर ते बामण, हा ब्राह्मण, बामण नाही. आणि त्यांच्या बाजूला बसून मग कित्येक ब्राह्मण टाळ्या वाजवत होते. ही संस्कृती का तेव्हा पत्र लिहित नाही की हे योग्य घडलं नाही म्हणून? तेव्हा बरं वाटलं, आता जरा कडक वाटतंय माझं पत्र. आणि म्हणून तेव्हा हे म्हणायचे, ते पोटनिवडणूक लागली माहितीये की नाही, तेव्हा म्हणायचे पवार साहेब घाबरले यांना, तर bhaskar jadhav काय, यांना मस्ती तेव्हा लय आली होती. पवार साहेब तेव्हा केंद्रात गेले होते, केंद्रातून ते मुंबईत दंगली झाल्या, बॉम्बस्फोट झाले, तेव्हा परत आले, तेव्हा ते बातमी होती की पवार साहेबांना वागरांमधून उभं करा, बरोबर आहे की नाही? ते काय राहिले नाही, ते कशाला राहतील? तेव्हा हे पवार साहेब सुद्धा घाबरले, तर bhaskar jadhav काय लागून गेला, तो काय जो लागून गेला तो कळला, तो अजून कळतोय, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून भावानो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की परवाच्या खेपेला जे झालं ते झालं. आपल्या लोकांनी बऱ्याचशा चुका केल्यात. काय चुका केल्या आहेत हे लक्षात घ्या. गावागावामध्ये ज्याचा रवींद्र आंबेकरने उल्लेख केला किंवा महेशने केला किंवा तुमच्यासारख्यांना अनेकांना करायचं, आपण एक जात कामं केली. काही लोकांनी कामं करून घेतली आणि नंतर त्यांनी येणं जाणं सोडलं. का सोडलं? मला फसवणं म्हणून नाही सोडलं. गावाचं काम झालंय, भास्कररावांना आता मतदान चांगलं पडतंय, अहो द्या होईल म्हणून गाफील राहिले काही लोक. ते आता मला इथं बसलेत, मी अनेकांची नावं घेऊन सांगेन, सांगू शकणार नाही, काय जण तिकडे उभे आहेत, काय जण इकडे उभे आहेत, सगळं मला माहिती आहे. एक झालं. दुसरी गोष्ट, परवाच्या निवडणुकीत काय झालं, बरंचसं ते सोशल मीडियावर चाललं होतं सारखं, आता नाही तर पुन्हा कधीच नाही, आता नाही तर पुन्हा कधीच नाही, चाललं होतं का नव्हतं? तुम्ही सगळे बरेचसे जे लोक ज्यांनी विकास बघितलाय, कामं बघितलेत, माझं वागणं बघितलंय, मी केलेली मदत बघितले, तुम्ही समजून सांगत होतात, अरे नका असं करू, नका असं करू, बरोबर बोलत होतात की नाही? पण ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत. मग तुम्ही लोकांनी, तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांनी म्हटले आता काय करायचं, जर ऐकत नाही तर मारा, तुमचं नशीब तुमच्या बरोबर, आमचं आमच्या बरोबर. बोललात की नाही बरेच जणांनी? खरं सांगा, बोललात का नाही? तुम्ही माझ्या विरोधात काम नाही केलं, पण याला ज्या प्रमाणामध्ये विरोध व्हायला पाहिजे होता तो पण झाला नाही तेवढा काय काय गावातनं. खरं आहे का खोटं आहे ते सांगा मला, चुकीचं असलं तर मला सांगा. काय काय गावात टिकून 100% राहिली, पण काय काय गावं डळमळीत झाली. पण मी तुम्हाला खुश करण्याकरता सांगत नाही, प्रामाणिकपणे बोलतो, प्रामाणिकपणे. ज्या वेळेला राजू बेंडल समाज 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 करून प्रचार करत होते, त्यावेळेला मला असं वाटलं होतं की दुसऱ्या बाजूने मराठा समाज पेटून उठेल.
होतच नाही साधारणपणे. आणि अनेकांनी मला फोन केला, अनेकांनी, अरे तो समाज समाज करतो मग काय, आम्ही काय मेलेला आहे काय? तसं मराठे लवकर जरा असे होतात नाही, नंतर कसे असे होतात. म्हणजे आम्ही काय मेलेला आहे काय? आम्हाला आमच्या समाजाचं प्रेम नाही काय? आम्ही आता आमचा पक्षविक्ष बघणार नाही, आम्ही तुम्हाला मदत करू, असं बऱ्याचशा मराठ्यांनी मला बोलले. मी समाजाचं राजकारण करत नाही मी तुम्हाला सांगतो, पण त्यातले बरेचसे लोक शेवटच्या 4-5 दिवसामध्ये गुडगुडी फिरली, तसे म्हणले मरू दे मराठा, बाबला बरा आहे हो राजू बेंडाल, बरोबर ना? असं बऱ्याचशा लोकांनी केलं. त्यामुळं मी तुम्हाला आज सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही काम घेऊन आल्यानंतर मी गप्प असतो. बरेच जण म्हणतात हल्ली जरा रागावल्यासारखेच दिसतंय. बरं साला देवानं मला चेहरा असा दिलाय, मी रागावलो नाही तरी रागवल्यासारखाच वाटतो प्रत्येकाला. आता काय करू मी, इतका वाईट आहे का रे चेहरा माझा? हा, अरे मी प्रेमळ आहे, मला खोटं बोलता येत नाही, मला कोणाला फसवता येत नाही. ही माझी चूक आहे काय रे? ही माझी चूक आहे, समजून घ्या.